नमस्कार, संविधान वार्तामध्ये आपलं हार्दिक स्वागत.
रिपब्लिकन सेनेचे अध्यक्ष Sarsenani Anandraj Ambedkar यांच्या हस्ते आणि प्रदेशाध्यक्ष समाजभूषण काकासाहेब खंबाळकर यांच्या प्रमुख उपस्थितीत महाड येथे हे क्रांतीस्तंभाजवळ मनस्मृतीचे पुन्हा एकदा दहन करण्यात आले. यावेळी रिपब्लिकन सेनेचे navi mumbai जिल्हाध्यक्ष वीरेंद्र लगाडे, उपाध्यक्ष प्रज्ञेश कांबळे, navi mumbai महिला जिल्हाध्यक्ष रेखाताई इंगळे, कार्याध्यक्ष सौ दीपा बम यांच्यासह नवी मुंबईतील रिपब्लिकन सेनेच्या महिला पुरुष कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. बघूया एक रिपोर्ट.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम. आज या ठिकाणी
एकाच ठिकाणी नको, असं राऊंड सर्कल करा ना.
सरसेनानी बहुजन हृदय सम्राट तरुणांचे प्रेरणास्थान आनंदराजजी आंबेडकर साहेब यांच्या आदेशाने व महाराष्ट्राचे अध्यक्ष समाजभूषण काकासाहेब खांबाळकर यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी महाड या ठिकाणी मनस्मृतीचे दहन करण्याचा कार्यक्रम नुकताच पार पडला. याच्या अगोदर आनंदराज आंबेडकरांचे आजोबा Dr. babasaheb Ambedkar यांनी सुद्धा या ठिकाणी स्मृती दहन केलं होतं. manusmruti dahan, manusmruti काय प्रकार आहे, का त्याला दहन केलं, हा एक विषय महत्त्वाचा आहे. या मनस्मृतीमध्ये महिलांना ही एकदम हीन दर्जाची वागणूक दिली होती. महिलांना माणूस म्हणून वागायची त्याच्यामध्ये परवानगी नव्हती. या बाबासाहेबांना जेव्हा लक्षात आलं, त्यांनी ते त्यावेळेस ते manusmruti dahan करून संविधान निर्माण केलं आणि या त्याच्या संविधानामध्ये सर्व भारतीयांना, महिलांना, पुरुषांना, सगळ्या जनावरांना सुद्धा समान हक्क मिळण्याची संधी उपलब्ध करून दिली आपल्या संविधानामुळे. आणि आता जे भाजप सरकार आहे हे जातीवादी आहे. यांना भारतीय घटना नको, यांना संविधान नको, यांना manusmruti पुन्हा आणायची आहे. आपल्या सर्व समाजाला गुलाम करायचं आहे, बहुजन समाजाला पुन्हा गुलामीच्या बेड्यात टाकायचं आहे. त्यामुळे त्यांचा नारा होता 400 पार, 400 पार. 400 पारचा नारा त्यासाठीच होता की व 400 पार झाले असते त्यांनी वन साईड आपल्या बऱ्याच राजकीय निर्णय घेऊन आपल्या संविधानाची मोडतोड केली असती आणि पुन्हा manusmruti आणण्याचा प्रयत्न त्यांनी 100% केला असता.
यंत्रणा
परंतु आपल्या भारत देशातील महिला असतील, पुरुष असतील, बहुजन वर्ग असेल, त्यांच्या लक्षात ही घटना आली व त्यांनी त्यांना 400 पार काय 390 पण गेले नाही ते, त्यामुळे त्यांचा हा प्रोग्राम त्यांनी फेल केला. आणि त्याच अनुषंगाने आज आपले Sarsenani Anandraj Ambedkar साहेब यांनी त्यांचा बदला घेण्यासाठी या ठिकाणी पुन्हा एकदा त्यांच्या रूपाने manusmruti dahan या ठिकाणी केलेलं आहे. आणि त्या दहनासाठी navi mumbai जिल्ह्यातून जास्तीत जास्त महिला एक बस भरून आल्या, उत्स्फूर्तपणे आलेले आहेत की त्यांना माहिती आहे जर manusmruti आली तर आपले परत आपण गुलाम होऊ देऊ. त्यामुळे त्या गुलामलीच्या विरोधामध्ये विरोध करण्यासाठी या आमच्या भीमकन्या सगळ्या एकदम धडाडीने एवढ्या 50-60च्या संख्येने नवी मुंबईतून या महिला आलेल्या आहेत, त्यांचं मी सगळ्यांचं अभिनंदन करतो.
शालेय अभ्यासक्रमामध्ये manusmruti घेण्याचा प्रयत्न चालू आहे, त्याबद्दल आपलं काय मत?
अहो तो जो मंत्री आहे तोच मूर्ख आहे. तो काय म्हणतोय की मनस्मृतीचे काय श्लोक, अरे काय श्लोक आहे, manusmruti बाबासाहेबांनी सगळी जाळली ना. बाबासाहेबांना जर वाटलं असतं की त्यातले काय श्लोक चांगले आहेत, बाबासाहेब तेव्हा ठेवले असते. मग तू बाबासाहेबांना सगळं मोठा आहेस काय? यांची 1 रुपयाची लायकी नाही, पण हे काय झालेलं आहे, चुकून मंत्री मंत्री झालेले आहेत आणि त्या विषयाने हे गोष्ट करा. त्यामुळे मनस्मृतीला एक शब्द देखील चांगला नाही आणि एक शब्द आपल्या भारत देशातल्या नागरिकांसाठी तो योग्य नाही. त्यामुळे तो एक पॅराग्राफ घे, दो आम्हाला त्याला घ्यायचंच नाही ना, कारण बाबासाहेबांनी मनस्मृतीचा विषय संपवलेला आहे जाळून.
म्हणजे एकही त्याच्यातला धडा घेण्यासाठी आपला सर्वांचा विरोध आहे.
बाबासाहेबांना जर त्यातलं काय चांगलं वाटलं असतं तर बाबासाहेबांनी त्यातलं काय ठेवलं असतं. बाबासाहेब माहिती आहे काय सगळं चुकीचं आहे, त्यामुळे त्यांनी जाळून टाकलं ना ते, त्यामुळे तो विषय परत घ्यायलाच नाही पाहिजे केसकरनी,
म्हणजे थोडक्यात तुम्हाला सांगायचं, जर का चांगलं असतं तेव्हाच घेतले असते, आता घेण्याचं काहीही कारण नाही.
काहीच कारण नाही. त्यामुळे बघा, बाबासाहेब एवढे तज्ज्ञ होते ना, त्यांनी जेव्हा बौद्ध धर्म स्वीकारला तेव्हा त्यांनी बऱ्याच धर्माचा अभ्यास केला, बऱ्याच धर्माची पुस्तकं वाचली, त्यांचे ग्रंथ वाचले आणि त्या सगळ्यातून अभ्यास करून त्यांच्या लक्षात आलं की बौद्ध धर्म चांगला आहे, आपल्या समाजासाठी हा योग्य आहे आणि तो योग्य निवडला आहे. तेवढे बुद्धिमान होते ते, त्यामुळे त्यांना चॅलेंज करण्यात काय मजा नाही. ते केसरकरला आपण सांगतो इथूनच की तू बाबासाहेबांच्या निर्णयाच्या नादी लागू नको, तुझी पळता भुई थोडे करू, समजलं का? तर बंधूंनो, आज तुम्ही सगळ्या मोठ्या प्रमाणात सगळ्या महिला उपस्थित आपल्या navi mumbai जिल्ह्याच्या महिला अध्यक्ष रेखाताई आहेत, कार्यकारी अध्यक्ष दीपाताई आहेत आणि सगळ्या महिला आपल्या जिल्ह्याचे उपाध्यक्ष आहेत प्रज्ञेश कांबळे, आपल्या पत्रकार आलेले आहेत बीडकर मॅडम आणि आमच्या सेक्टर 6ची सगळी टीम आलेली आहे. त्या सगळ्या टीमचे मी जाहीर आभार मानतो. आणि महिलांनो, तुम्ही जागृत झाले तर समाज जागृत होणार, तुम्ही जागृत झाले तर आपला परिवार जागृत होणार. त्यामुळे महिला हा आपल्या समाजाचा गाभा आहे, महिला हा आपल्या देशाचा कणा आहे. त्यामुळे तुम्हाला तीव्र अभिनंदन आणि अशा जागृत राहा आणि अशा जर घटना घडल्या तर अशाच पेटून उठा. तुमचे फार फार अभिनंदन. मी इथेच थांबतो.
Dr. babasaheb आंबेडकरांचा.
जय जय.
Dr. babasaheb आंबेडकरांचा
विजय असो. बोला.
सर्व महामानवांना वंदन करून, महामायांना वंदन करून, श्रद्धेय अनंतराज आंबेडकर साहेब, समाजभूषण काकासाहेब खंबाळकर, आज आपण इथं महाडमध्ये आलेलो आहोत. सगळं आमच्या रिपब्लिकन सेनेच्या कार्यकारिणी महिला व बौद्ध समाजाच्या बौद्ध भगिनी आज इथं आलेल्या मोठ्या संख्येने आलेल्या आहे. कारण का जे महिलांनी पहिले जे दुःख सहन केलं होतं ते आता आम्हाला सहन करायचं नाही आहे. कारण आमच्या आजीने आणि आमच्या आईने त्यावेळेला म्हणजे चूल आणि मूल याच्या इतर काही नव्हतं. खरं म्हटलं तिला बोलण्याचा सुद्धा अधिकार नव्हता. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महिलांना 50% आरक्षण देऊन आज महिला पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून बघा मी तो उभी आहे भाऊच्या बाजूला. हा अधिकार जो हा आमच्या बाबासाहेबांनी दिलेला आहे. आज बापाच्या प्रॉपर्टीमध्ये आणि नवऱ्याच्या प्रॉपर्टीमध्ये पण समान वाटा दिलेला आहे. हे बाबासाहेबांनी दिलेलं आहे. मनस्मृतीमध्ये ते नव्हतं. तुम्हाला तुम्ही आईकडे पण मला वाटा नव्हता आणि नवऱ्याकडे पण वाटा नव्हता. तुम्ही उपऱ्या होत्या महिला. पण आज बाबासाहेबांच्या संविधानामुळे आम्ही दोघीकडे पण हकदार आहोत. म्हणजे दोघीकडे आम्हाला हिस्सा भेटतो. आणि आज समाजामध्ये लोक मान सन्मानाने आमचं एक कौतुक करतात. हा पहिला आम्हाला मान सन्मान नव्हता, हा बाबासाहेबांमुळे मिळालेला आहे. आणि हे काय कोणी कोले कुत्रे येतील आणि हे संविधान मोडण्याचं काम करतील, यांना आम्ही कदाही महिला म्हणून करू देणार नाही. कारण जो आम्हाला अधिकार भेटलेला आहे तो अधिकार आम्ही असाच जाऊ देणार नाहीये. तो अधिकार आम्ही ठेवूया. आणि जर कोणी तोडण्याचा प्रयत्न केला त्याला हिसकावून घेऊन त्याला त्याच्या सिटावून त्याला खाली बसवण्याचं काम आम्ही महिला म्हणून करणार आहोत. आज आमच्या मुली सुरक्षित आहे, आमच्या महिला सुरक्षित आहे. पहिले आमच्या महिलांवरती अन्याय होत होता आणि महिलांना दोषी ठरवण्यात येत होतं. त्यावेळेला सावित्रीबाई फुलेंनी सुद्धा महिलांसाठी खूप काही केलेलं आहे आणि ते आमच्या बाबासाहेबांनी केलेलं आहे. तर आज आमच्या या सगळ्या कार्यकारिणी महिला इथं आलेल्या आहे आणि ह्या कार्यक्रमाची शोभा इथं वाढवलेली आहे. मी सगळ्या महिलांचे अभिनंदन करते. तुम्ही अशाच कधी अन्यायाच्या विरोधात उभे राहिल्या तर तुम्ही नक्कीच जिंकाल. तुमच्यावरती कधीच अन्याय होणार नाही, ना मुलींवरती ना महिलांवरती. आपण बाबासाहेबांचे सर्वे आज बाबासाहेबांमुळेच.
आपण जर आमच्या चॅनलला नवीन असाल तर कृपया चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.